नमस्कार, मी विजय राऊत, kokan Vaibhavमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीची जोरदार धामधूम सुरू आहे. राज्यात ज्या लोकसभेच्या जागावर निवडणुका होत आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची लढत म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात होत आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण शिवसेना पक्षफुटीनंतर होणारी कोकणातील पहिली निवडणूक ही आहे. कोकण आणि शिवसेना हे जणू समीकरण आजपर्यंत कायम होते. मात्र या निवडणुकीत प्रथमच शिवसेनेचा धनुष्यबाण कोकणात दिसत नाही. त्यातच शिवसेनेतून मोठे झालेले आणि खऱ्या अर्थाने आता शिवसेनेचे प्रतिस्पर्धी म्हणून भाजपाचे नारायण राणे यांची ही शेवटची निवडणूक आहे. त्यांच्यासमोर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांचं तगडं आव्हान आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे खासदार म्हणून ओळख असलेले विनायक राऊत बाजी मारतात की केंद्रीय मंत्री नारायण राणे त्यांच्यावरती मात करतात हे पाहावं लागणार आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ जास्त नाही, थोडासा मोठा असला तरी संपूर्ण पाहायला विसरू नका. कोकण आणि शिवसेना जसे समीकरण आहे तसं कोकण आणि नारायण राणे असंही एक समीकरण होतं. कोकणातील कणकवली, मालवण असो वा सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं की तेथील नेते म्हणून नारायण राणे यांचंच नाव प्रामुख्यानं घेतलं जात होतं. एकोणीसशे नव्वदपासून नारायण राणे यांनी या भागात मोठं काम केलं. ते विधानसभेत आमदार होते, राज्याचे पशुसंवर्धन मंत्री होते, महसूल मंत्री होते, उद्योग मंत्री होते, विरोधी पक्षनेते होते, मुख्यमंत्री होते. त्यानंतर ते विधान परिषदेचे आमदार होते, राज्यसभेचे खासदार होते आणि केंद्रीय मंत्री होते. गेली पस्तीस वर्षे ते राजकारणात विविध पदांवरती होते. फक्त लोकसभेत ते खासदार म्हणून कधी निवडून गेले नव्हते. त्यांचे पुत्र डॉक्टर निलेश राणे हे दोन हजार नऊमध्ये एकदाच रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून निवडून गेले होते. मात्र त्यानंतर दोन वेळा शिवसेनेचे विनायक राऊत यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर डॉक्टर निलेश राणे यांनी लोकसभा निवडणुकीच्या मैदानातून काढता पाय घेतला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघातून शिवसेनेचे वैभव नाईक यांनी नारायण राणे यांचा अत्यंत धक्कादायक असा पराभव केला होता. त्यानंतर नारायण राणे यांनी बांद्रा येथील विधानसभेच्या पोटनिवडणुकीत देखील आपले नशीब आजमावले, मात्र तिथेही त्यांच्या पदरी दुसऱ्यांदा पराभव चालला. तेव्हापासून नारायण राणे यांना निवडणुकीत विजय हुलकावणी देत राहिला आहे. आज नारायण राणे यांचं वय बहात्तरच्या आसपास असेल. वास्तविक उतार वयात होणारी धावपळ आणि दगदग पाहता त्यांनी ही निवडणूक खरं म्हणजे लढवायलाच नको होती.
पण त्यांना सांगणार कोण? त्यामुळे नारायण राणे यांची ही निवडणूक अखेरचीच म्हणावी लागेल. नारायण राणे हे शिवसेनेचे होते तेव्हा त्यांचा रुबाब आणि दरारा खूपच वेगळा होता. त्यामुळे केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मुंबई कोकणचे ते खऱ्या अर्थाने नेते म्हणून गणले जायचे. शिवसेना प्रमुखांच्या हयातीत त्यांनी बंड करीत शिवसेना फोडून ते काँग्रेसमध्ये गेले होते. त्यावेळी कोकणच्या नेत्यावर अन्याय झाल्याची भावना कोकणवासियांमध्ये निर्माण झाली होती. त्यामुळे शिवसेनेच्या आमदारकीचा राजीनामा देऊन नारायण राणे जेव्हा निवडणुकीला सामोरा गेले त्यावेळी कोकणी जनतेने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याही आव्हानाकडे दुर्लक्ष करीत राणे यांना काँग्रेसच्या तिकिटावर देखील निवडून दिलं होतं. त्यामुळे ती निवडणूक राणे यांची अखेरची निवडणूक ठरली. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यावर त्यांचे एक हाती प्रभुत्व असताना देखील नारायण राणे यांना आजतागायत जनतेतून निवडून येता आले नाही, ही वास्तववादी परिस्थिती आहे. गेली तीस पस्तीस वर्षे सुरुवातीला शिवसेना, नंतर काँग्रेस, स्वाभिमान पक्ष व आता भाजपाच्या माध्यमातून नारायण राणे कायम सत्तेत राहिले आहेत. एका अर्थाने कोकणाचे राजकारण कायम नारायण राणे या एका व्यक्तीभोवती सतत फिरत राहिलं आहे. असं म्हणतात, प्रत्येकाचा एक विशिष्ट काळ असतो, तसा नारायण राणे यांचा देखील एक काळ होता. नारायण राणे बोलतील तेच होत असे, पण तो काळ आता राहिला नाही. काळाच्या ओघात राणे यांच्या राजकीय साम्राज्याला ओटी कधी लागत गेली ते त्यांना देखील समजले नाही. नारायण राणे यांचं शिवसेनेशी जमलं नाही, त्यांचं काँग्रेससोबत देखील जमलं नाही. त्यांनी स्वतःचा स्वाभिमान पक्ष काढला. मात्र दोन हजार चौदाच्या दरम्यान त्यांनी स्वाभिमान गुंडाळून भाजपात प्रवेश केला. भाजपाने त्यांना राज्यसभेत पाठवून केंद्रीय मंत्री केले. मात्र केंद्रीय मंत्री म्हणून त्यांना पाहिजे तशी छाप पाडता आली नाही. सभागृहात खासदारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांची कशी भंबेरी उडायचे ते आपण सगळ्यांनीच पाहिलेलं असेल. म्हणूनच नारायण राणे यांनी पुन्हा लोकसभा निवडणुकीच्या फंदात पडायला नको होतं असं अनेकांना वाटत होतं, पण ऐकतील ते नारायण राणे कसले. असो. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ राहिला आहे. त्यामुळे भाजपा शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अशी आता महायुती आहे. या जागा वाटपामध्ये ही जागा वास्तविक शिंदेंच्या शिवसेनेची होती. त्यामुळे या जागेवर उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण भैया सामंत यांनी दावा ठोकला होता. त्यामुळे या जागेसाठी शिवसेना शिंदे आणि भाजपामध्ये जोरदार रस्सीखेच झाली होती. मात्र भाजपाने ही जागा नारायण राणे यांच्यासाठी प्रतिष्ठेची केली. अखेर शिंदेंच्या शिवसेनेने आपल्या हक्काच्या जागेवरती पाणी सोडलं व भाजपाने ती जागा राणे यांना दिली. भाजपाच्या तब्बल तीन उमेदवारी याद्या जाहीर झाल्या, तरीही नारायण राणे यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला उमेदवारीसाठी झगडावं लागलं. कधीकाळी दुसऱ्यांना उमेदवारी देणाऱ्या नेत्याला स्वतःच्या उमेदवारीसाठी तिसरी यादी येईपर्यंत थांबावं लागलं व त्यानंतरच त्यांची उमेदवारी जाहीर झाली. यालासुद्धा राजकीय शोकांतिकाच म्हणावं लागेल. असो, आता नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांना शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी व मनसेची देखील साथ आहे. त्यामुळे त्यांचा विजय सहज आणि सोपा व्हायला हवा होता, कारण त्यांच्यासमोर ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार विनायक राऊत आहेत. नारायण राणे आणि विनायक राऊत अशी तुलनाच होऊ शकत नाही. नारायण राणे माणूस म्हणून खूप दिलदार आणि दानशूर आहेत, मात्र त्यांच्याभोवती सदैव कायम सुरक्षा रक्षकांचा गराडा असतो. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वसामान्य माणसाला मोठी कसरत करावी लागते. छोट्या कामासाठी त्यांची भेट मिळणं मुश्किल. मात्र मुन विनायकांचं वेगळं आहे. ते आजही निष्ठावंत शिवसैनिक आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते रत्नागिरी असो वा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावागावात बारशापासून लग्नापर्यंत आणि विविध छोट्या मोठ्या कार्यक्रमात अगदी सर्वसामान्यांसारखे सहभागी होतात. त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षकांचा ताफा नसतो की कार्यकर्त्यांचा लवाजमा नसतो. ते फोनवर सहज उपलब्ध होतात. छोट्या कामासाठी सर्वसामान्यांचा वेळ आणि पैसा वाया जाणार नाही, त्याची बचत होईल यावर त्यांचा भर असतो. अगदी छोट्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्यांच्या घरातील सदस्याप्रमाणे मिळून मिसळून वागतात आणि हीच त्यांची मोठी आणि जमेची बाजू आहे. या निवडणुकीच्या धामधुमीत मी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील अनेकांशी या निवडणुकीबाबत चर्चा केली. त्यावेळी अनेकांनी आपल्या भावना वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त केल्या. इतकी वर्षे नारायण राणे हेच कोकणाचे नेते होते. राणे बोलले आणि कोकण डोले असेच म्हटले जायचे, तरी नारायण राणे यांना का निवडून द्यायचे असा प्रतिपक्ष कोकणातील लोकांनी केला. त्यांनी काही प्रमुख समस्याच मांडल्या. नारायण राणे यांनी कोकणातील राजकारण सुरू केले. तो काळ एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवचा होता. तोपर्यंत कोकणातील प्रत्येक घरात गाई, म्हशी आदी जनावरे होती. किमान पावसाळी शेती केली जायची. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर कोकणातील शिकलेल्या मुलांनी नोकरीसाठी मुंबई गाठायला सुरुवात केली. ते चक्र आजही सुरूच असून कोकणातील प्रत्येक गावातील सत्तर ते ऐंशी टक्के घरे बंद झाली आहेत. शेती ओस पडली आहे. आता याला जबाबदार कोणाला धरायचं?
कोकण रेल्वेसारखा मोठा प्रकल्प अवघ्या आठ वर्षात पूर्ण होऊन रेल्वे सुरू झाली. मात्र मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण गेल्या वीस वर्षात पूर्ण करता आले नाही. तरीही आम्ही नारायण राणे यांना का निवडून द्यायचे, त्यांना कोकणाचे नेते का म्हणायचे? सिंधुदुर्गात चिपी विमानतळ झाले, त्याचे श्रेय घेण्यासाठी नारायण राणे यांनी किती आणि कसा आटापिटा केला ते सर्वांना माहिती आहे. पण त्या विमानतळावरून विमानसेवा नियमित सुरू व्हावी, नव्हे ती आणखी त्याच्या फेऱ्या वाढाव्या, यासाठी केंद्रीय मंत्री म्हणून राणे यांनी का प्रयत्न केले नाहीत? अशा अनेक प्रश्नांनी मला लोकांनी भंडावून सोडलं. कोकणवासियांचे एवढेच प्रश्न नव्हते. कोकण रेल्वे हा अजूनही एकेरी मार्ग आहे, तो दुहेरी होणे काळाची गरज आहे. त्यासाठी कोकण रेल्वे ही मध्य रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्याची गरज आहे. सुरेश प्रभू काही काळ रेल्वे मंत्री असताना त्यांनी कोकण रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण करण्याची घोषणा केली होती. कोकण रेल्वेचे दुहेरीकरण करण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण यांनी यांनी खरं म्हणजे शर्तीचे प्रयत्न करायला हवे होते, ते केल्याचं दिसत नाही. कोकण रेल्वेसाठी पन्नास टक्के वाटा महाराष्ट्र शासनाने उचलला, मात्र त्या तुलनेत कोकणाच्या वाट्याला रेल्वेच्या गाड्या नाहीत. दिवा सावंतवाडी, दादर रत्नागिरी आणि दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस या इनमिन तीनच गाड्या कोकणाच्या वाट्याला आहेत. सिंधुदुर्गात टर्मिनस कुठे करावे, मडुऱ्याला की सावंतवाडीला, यावरून वाद कोणी घातला? सावंतवाडी किंवा मडुरे टर्मिनस होण्यासाठी केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणे यांनी प्रयत्न केले असते तर एव्हाना टर्मिनस झाले असते, कोकणासाठी जादा गाड्या मिळाल्या असत्या. पण कोकणातील आमचे नेतेच कचखाऊ असल्याने प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे कोकणी जनतेला व चाकरमान्यांना कधीच कन्फर्म तिकीट मिळत नाही. तिकीट मिळालं नाही की अगदी गणेशोत्सव असो, दिवाळी असो, होळी असो, या काळात अगदी गुराढोरांसारखं जनरल डब्यातून प्रवास करावा लागतो. हे पाप कोणाच्या माथी मारायचं, हा खरा सवाल आहे. कोकणाचा विकास करण्याच्या घोषणा गेल्या तीस पस्तीस वर्षात खूप ऐकल्या. अगदी कोकणाचा कॅलिफोर्निया करण्याची स्वप्ने दाखवली गेली. खरंच कोकणचा विकास झाला का? कोकणाचा विकास झाला असता तर कोकणातून मुंबईला तरुणांचे नोकरीसाठी होणारे स्थलांतर नक्कीच थांबले असते. कोकणाचा कॅलिफोर्निया नाही करता आला तरी चालेल, परंतु कोकणाचा विनाश करणारे प्रकल्प तरी आणू नका. सुरुवातीला नारायण राणे हे नाणार प्रकल्पाच्या विरोधात होते, जनतेच्या बाजूने होते. ते भाजपात गेले आणि त्यांची भूमिका बदलली. त्यामुळे येथील जनतेमध्ये तीव्र असंतोष आहे. तुम्हाला मुंबई गोवा हायवे वेळेत पूर्ण करता येत नाही. सागरी महामार्ग देखील त्या तुलनेत झाला नाही. आता गरज नसताना आणखीन एक मुंबई ते सावंतवाडी ग्रीनफील्ड महामार्ग कोणासाठी उभारणार आहात?
आणखी एका नवीन मार्गाची कोणी आणि कधी मागणी केली होती, कशासाठी आणि कोणाच्या भल्यासाठी हा रस्ता होतोय? डोंगर फोडून जंगले नामशेष करून कोकणाचा विनाश केला जात आहे, असा आर्त सवाल आता कोकणातील जनता विचारत आहे. समुद्र आणि पश्चिम घाटांच्या मध्ये निसर्गरम्य असं कोकण आहे, स्वर्गाहून सुंदर असं कोकण आहे आणि ते कोकण वाचवायचं असेल आणि कोकणाचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर नाणारसारखे प्रकल्प इथे नकोत. पर्यावरणपूरक प्रकल्प आले तर कोकणी जनता त्याचं स्वागतच करेल, मात्र स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी कोकणाचा विनाश करणारे प्रकल्प आणायचे थांबवावे लागतील. नारायण राणे याची हमी देणार आहेत का? कोकणाचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी आता कोकणात नियोजन प्राधिकरण म्हणून सिडकोची नेमणूक करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्याबद्दल अजूनपर्यंत नारायण राणे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. सिडको नवी मुंबईत होती, वसई विरारमध्ये गेली, त्यांनी तिथे सिमेंटचे जंगल उभे करून त्याचं नागरीकरण झालं आहे. तेथील गावांचं गावपण हरवून ती शहरं झालीत. सिडको ही शहरं विकास करणारी संस्था आहे. तिचं खरं म्हणजे कोकणात काम काय असा सवाल आता कोकणी जनता करीत आहे. यावरून कोकणी जनतेचा कल कोणाकडे जातो हे सांगण्यासाठी कोणा ज्योतिषाची खरंच गरज नाही आहे. नारायण राणे यांची ही शेवटची निवडणूक असल्याने ती तितकीच प्रतिष्ठेची झाली आहे. कोणत्याही स्थितीत ही निवडणूक जिंकण्याचीच यासाठी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले आहे. मागच्या वेळी ग्रामपंचायत निवडणुकीत सदस्य, उपसरपंच व सरपंच म्हणून, तर पंचायत समितीमध्ये सदस्य, सभापती, उपसभापती किंवा जिल्हा परिषद सदस्य, सभापती, उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि नगरपंचायतमध्ये नगरसेवक, उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष म्हणून काही लोक निवडून आले होते. त्या सर्वांनी स्वतःच्या निवडणुकीत जसे मतं मिळवली तशी मतं प्रत्येक गावात, वाडीत, शहरात या लोकसभाच्या निवडणुकीत मिळाली पाहिजे. ज्या गावात मतं कमी मिळतील त्या गावातील पदाधिकाऱ्यांचं राजकीय भवितव्य धोक्यात येणार आहे. त्या गावाला विकास निधी मिळणार नाही. गावाच्या विकासासाठी निधी हवा असेल तर नारायण राणे यांना निवडून द्यावं लागेल, अशा प्रकारची दमबाजी राणे यांची दोन्ही मुलं करत आहेत. अशा प्रकारच्या बातम्या ऐकायला मिळाल्या आहेत. आपल्याच पक्षाच्या सरपंचांना अशा प्रकारे दमबाजी केल्याने सरपंचच दहशतीत आहेत अशी कोकणातील परिस्थिती आहे. सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणे खासदार करायचे, कणकवली विधानसभा मतदारसंघात राणे यांचे धाकटे पुत्र नितेश राणे यांना पुन्हा आमदार करायचं आणि लोकसभा निवडणुकीचे मैदान सोडून दिलेले राणे यांचे ज्येष्ठ पुत्र निलेश राणे यांना आता कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून आमदार करायचे. मग भाजपातील असो किंवा शिंदे सेनेचे किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुकांनी काय फक्त राणे कुटुंबियाचा प्रचार करायचा का, असाही सवाल केला जात आहे. राणे यांच्या पक्षातील आणि त्यांच्या मित्र पक्षातील नाराज मंडळींनी पक्षादेश काही असो, अभी नहीं तो कभी नहीं असा एक नवा आणि छुपा नारा दिला आहे. कोकणच्या राजकारणातील राणे पर्व एकदा या लोकशाहीच्या माध्यमातून संपवून टाकायचे असा निर्धारच केल्याच्या सुरस कथा कोकणातील गावागावात वाडीवाडीत ऐकायला मिळतात. त्यामुळे कोकणातील जनता नेमकं काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नारायण राणे हे कोकणाचे लोकनेते आहेत हे मान्य करावंच लागेल. त्यांना कोकणात कोणी ओळखत नाही असा शोधूनही सापडणार नाही. त्यामुळे स्वतः निवडणूक लढवीत असताना खरं म्हणजे त्यांना फारसा प्रचार करण्याची गरजही नाही. तसेच स्वतःच्या प्रचारासाठी बाहेरून किंवा बाहेरच्या पक्षातील नेत्यांना बोलवण्याची गरजच नव्हती. तरी यावेळी त्यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे अशा दिग्गज नेत्यांच्या जाहीर सभा आयोजित करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. याचा अर्थ फार बोलका आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठीही सोपी राहिलेली नाही. त्यामुळे या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत तिसऱ्यांदा निवडून येत आपली हॅट्रिक साधणार आहेत की भाजपाचे नारायण राणे हे आपल्या पराभवाची हॅट्रिक साधणार आहेत, याकडे संपूर्ण कोकणाचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले आहे. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. आजचा भाग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हे आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ संपूर्ण कोकणात आणि सगळीकडे पाठवायलाही विसरू नका. धन्यवाद.